बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका Yeola.
S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवल्यात गावठी कट्ट्यासह दोन जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या एका परप्रांतीय व्यक्ती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं येवल्यात धडक कारवाई करत सरबजीत रामलाल यादव या परप्रांतीय नागरिकास बदापूर रोड परिसरातून ताब्यात घेतले आहे. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसे आढळून आले असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस हवालदार रावसाहेब कांबळे, प्रवीण काकड, योगिता काकड यांनी मिळून ही कारवाई केली आहे. येवला शहरात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.